हॅलो विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? नागपूर महानगरपालिकेमध्ये सर्वात मोठी भरती आली आहे, ज्याचा पगार एक लाख बावीस हजारापर्यंत असणार आहे. या एक्झाम पॅटर्नचा जो फ्लो आहे तो कशा पद्धतीचा असणार आहे, तुमची पात्रता काय, तुमचे निकष काय, तुम्ही अर्ज कशा पद्धतीने भरू शकता, ऑनलाईन की ऑफलाईन, काय मिळणार आहे इथून, काय नाही मिळणार, याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही नक्की त्याला लाईक कराल, शेअर कराल आणि या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करायला विसरू नका. तर चला तर मग सुरू करूया की नागपूर महानगरपालिकेमध्ये आस्था आस्थापना विभागामध्ये सर्वात मोठी भरती भरती आहे, ज्याच्यामध्ये एकशे चौऱ्याहत्तर वन सेव्हन्टी फोर पदे भरून घेणार आहेत. आणि ही जी एक्झाम पॅटर्न असेल ही कशासाठी असेल, गट क मध्ये असेल. मग याबद्दलची इन्फॉर्मेशन तुम्हाला कुठे मिळेल तर N M C Nagpur dot government dot in वर सगळीच इन्फॉर्मेशन तुम्हाला उपलब्ध आहे. त्याचबरोबर तुम्हाला काही इश्यू असतील तर बघा इथे ईमेल I D सुद्धा दिलाय, तुम्ही सुद्धा चेक करू शकता. कधीची आहे, बावीस आठ दोन हजार पंचवीस ची जाहिरात आहे. तर मग या परीक्षेसाठी अर्ज कशा पद्धतीने करणार आहे, तर अर्जाची जी सुरुवात आहे ती उद्यापासून होणार आहे. उद्यापासून म्हणजे सव्वीस आठ दोन हजार पंचवीस पासून याची सुरुवात होणार आहे. तर कधीपर्यंत आहे, नऊ नऊ पंचवीस पर्यंत, म्हणजे ऑलमोस्ट तुम्हाला पंधरा दिवसाचा वेळ दिलेला आहे. या पंधरा दिवसामध्ये तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारायचा आहे. परीक्षेसाठी परिपूर्ण अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख सुद्धा नवच ठेवलेली आहे. ऑनलाईन पद्धतीने विविध परीक्षा शुल्काचा जो दिनांक आहे सव्वीस ते नऊ, म्हणजे पंधरा दिवसांमध्येच तुम्हाला सगळं फुलफिल करायचं आहे. आणि जे प्रवेश पत्रिका प्रवेश उपलब्ध म्हणजे तुम्हाला हॉल तिकीट आहे, एक्झामची दिनांक आहे ती कधी आहे ते तुम्हाला N M C Nagpur dot government dot in या संकेतस्थळावर म्हणजेच तिथे तुम्हाला समजेल. ठीक आहे. आणि ही जी परीक्षा आहे ही परीक्षा काय ऑनलाईन पद्धतीने होणार आहे, कम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे. म्हणजे तुमची ऑफलाईन टेस्ट नाही होणार, जिथे तुम्हाला ते ओ एम आर शीट भरायचे असतात असं नाही आहे, तुमचं डायरेक्टली ऑनलाईन टेस्ट घेतली जाईल. त्यानंतर जर बघितलं असेल तर टोटल किती पद आहेत, वन सेव्हन्टी फोर पद आहेत, वन सेव्हन्टी फोर पद. कनिष्ठ लिपिक जर बघायला गेलो तर आपल्याला साठ पद तुम्हाला दिसतं, त्यांचा पगार, त्यांचा वेतन एकोणीस हजार नऊशे तर ऑलमोस्ट त्रेसष्ट हजार दोनशे पर्यंत त्यांचा पगार येणार आहे. विधी सहाय्यक किती आहे, अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार ऐंशी इतका पगार तुम्ही विधी सहाय्यक म्हणजे जे लॉ असिस्टंट असेल यांना मिळणार आहे. त्याचबरोबर कर सहाय्यक, ग्रंथ सहाय्यक, स्टेनोग्राफर, लेखापाल, system analyst, hardware engineer, data manager, programmer या पदांसाठी सुद्धा छान छान पगार आहे, छान वेतन आहे. फक्त आणि फक्त तुम्हाला इथे आता थोडासा अभ्यास करण्याची गरज आहे आणि या अभ्यासातून तुम्ही लवकरात लवकर तुमचे स्वप्न साकार करू शकता विद्यार्थी मित्रांनो. बघा कर संग्राहक ज्याला टॅक्स कलेक्टर म्हणतो या पदासाठी ऑलमोस्ट सेव्हन्टी फोर पद आहे. दहा कारण स्टेनोग्राफरसाठी, लेखपालसाठी सुद्धा दहा. मग तुम्ही ज्याच्यामध्ये तुम्ही फिल तुमचा क्रायटेरिया भरत असेल तुम्ही तो फॉर्म भरू शकता. त्यानंतर सुद्धा मी तुम्हाला अशा प्रकारची इन्फॉर्मेशन आणली आहे की जिथे तुम्हाला पदसंख्या दिलेली आहे. मग इथे बघा पदनिहाय शैक्षणिक पात्रता काय, तर तुम्हाला सरळ सांगतोय की इथे तुम्हाला पदांची म्हणजे जी शैक्षणिक अर्हता आहे ती तुम्हाला देणं गरजेचं आहे. म्हणजेच काय, तुम्हाला सरळ सांगतो बेसिकली तुम्हाला ग्रॅज्युएट असणं गरजेचं आहे, बरोबर. तुम्हाला ग्रॅज्युएट असणं गरजेचं आहे. ते ग्रंथालय सहाय्यक आहे, इथे तुम्हाला उच्च माध्यमिक किंवा मंडळाची एस एस सी उत्तीर्ण असला तरी चालेल आणि तुम्हाला ग्रंथालयाचं सर्टिफिकेट पाहिजे. पण बाकींच्या जे आपण म्हणतो की कॅटेगरीज आहेत तिथे तुम्हाला ग्रॅज्युएशन कंपल्सरी आहे. तिथे कुठे तुम्हाला मराठीमध्ये जे आपण टाईप रायटिंग म्हणतो त्याचं थर्टी पर्सेंट पाहिजे, कुठे मध्ये इंग्रजी फोर्टी पर्सेंट आहे, बरोबर. या पद्धतीचं तुम्हाला इथे सर्टिफिकेट सुद्धा लागणार आहे तर काही परीक्षांसाठी. जर तुम्ही लॉ असिस्टंट असाल तर तुम्हाला पाच वर्षाचा नियमित अनुभव पाहिजे, पाच वर्षाचा वकिलीचा अनुभव पाहिजे, तेव्हा जाऊन तुम्ही इथे अप्लिकेबल आहात. त्यानंतर जर तुम्ही बघितलं असेल लेखापाल, बरोबर, या पदासाठी सुद्धा तुम्हाला एखाद्या ग्रॅज्युएशनची गरज आहे. म्हणजे तुम्ही बीई कम्प्युटर असाल, इंजिनियर असाल, मेडिकल असाल, कोणतीही डिग्री तुम्हाला या ठिकाणी अप्लिकेबल होईल म्हणजे होईल. बघा सिस्टीम अनालिस्ट आहे, हार्डवेअर इंजिनियर, सगळ्यांचा क्रायटेरिया, सगळ्यांची जी पात्रता आहे तुमच्या फ्रंट पेजवर दिलेली आहे. त्यानंतर वयोमर्यादेबद्दल निकष दर्शवणारा हा तक्ता आहे, समजून घेऊयात आपण. किमान वय अठरा पाहिजे आणि मॅक्झिमम अडतीस पाहिजे. अठरा ते अडतीस पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. पण जर तुम्ही मागासवर्गीय असाल त्याच्यामध्ये पाच वर्ष एज रिलॅक्सेशन मिळतं म्हणजे त्रेचाळीस वर्ष. त्याचबरोबर तुम्ही अराखीव असेल, अजून मागासवर्गीय असाल, सैनिकी असाल तर पुन्हा तुम्हाला तीन वर्ष एक्स्ट्रा म्हणजे पंचावन्न वर्ष इतकी राहील. म्हणजे अशा पद्धतीने तो तुम्ही फॉर्म भरू शकता. हे वयोमर्यादेचा कॉलम दिलेला आहे. मला असं वाटतं की जेही माझे विद्यार्थी आहेत ते फक्त अठरा ते अडतीस मध्येच बसतील मॅक्झिमम, आणि काही जे बांधव असतील ते सुद्धा या पुढच्या तक्त्यामध्ये बसून जातील. त्यानंतर हा जो एक्झाम पॅटर्न आहे, प्रत्येक पेपर हा दोनशे मार्क्सचाच होणार आहे, बरोबर. प्रत्येक पेपर हा दोनशे मार्क्सचाच होणार आहे. दोनशे मार्क्सचा क्वेश्चन असतील शंभर. त्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर मराठी पंचवीस प्रश्न, इंग्रजी पंचवीस प्रश्न, बौद्धिक चाचणी ज्याला आपण मॅथ्स अँड रिझनिंग म्हणतो त्याचे पंचवीस प्रश्न आणि सामान्य ज्ञान ज्याला आपण जनरल नॉलेज म्हणतो, जी एस जनरल स्टडीज म्हणा, जनरल नॉलेज म्हणा, जी के म्हणा, जे म्हणायचं तुम्ही त्याला म्हणू शकता, याचे पंचवीस प्रश्न, बरोबर. आणि ते फक्त त्यांनी सरळ सांगितलं आहे की बौद्धिक चाचणी आणि सामान्य ज्ञान हे ग्रॅज्युएशन लेवलला असतील आणि मराठी आणि इंग्रजी ही बारावीच्या उच्च माध्यमिक शाळेच्या लेवलवर असतील, तर त्याच्या अनुषंगाने हा पेपर गेला जाईल. आणि माध्यम हे मराठी, मराठीचं मराठीमध्ये असेल, इंग्रजीचं इंग्रजीमध्ये असेल आणि बौद्धिक चाचणी आणि सामान्य ज्ञान दोन्ही तुम्हाला दोन्ही लँग्वेजमध्ये मिळेल. म्हणजे काय, शंभर क्वेश्चन इंटू टू मार्क्स आहे दोनशे गुण. त्यानंतर जर तुम्ही बघायला गेलं प्रत्येकसाठी, आणि जेव्हा फक्त आपण हे बघतो, ज्या आपण लॉवाला डिग्री बघतो, जेव्हा कम्प्युटरवाला प्रोग्रामर बघतो, हार्डवेअरवाला इंजिनियर बघतो, अशा वेळेस त्यांच्यासाठी थोडंसं टेक्निकल सुद्धा परीक्षा होणार आहे, बरोबर, त्याच्यामध्येच असणार आहे. मग तुम्हाला याच्यासाठी कागदपत्रे कोणते लागणार आहेत? तर बघा, अधिवास सगळ्यांकडेच असतील, अर्जातील नावाचा पुरावा, वयाचा पुरावा, शैक्षणिक अर्हता इत्यादींचा पुरावा, सामाजिक मागासवर्गीय म्हणजे तुमचं जे कास्ट आहे त्याचं कास्ट सर्टिफिकेट, सामाजिक आरक्षणाचा कास्ट व्हॅलिडिटी, आर्थिक दुर्बलता घटक असल्याचा पुरावा म्हणजे नॉन क्रिमिलियर, अर्ज करण्याची अंतिम जे काही इन्फॉर्मेशन आहे तुम्हाला त्यांनी सरळ सांगितलं आहे कोणत्या फॉर्मॅटमध्ये, जी पी जीमध्ये पण चालेल, पी डी एफमध्ये पण चालेल, साईज किती असायला पाहिजे आणि मॅक्झिमम साईज किती असायला पाहिजे याबद्दलची सविस्तर माहिती या ठिकाणी मला देण्यात आलेली आहे. त्याबरोबर मला सांगायचं आहे की हा फॉर्म महाराष्ट्रातील सगळेच लोक भरू शकतात आणि भरल्यानंतर तुम्हाला सांगायचं आहे जास्त वेळ लावायचा नाही, अभ्यासाला सुरुवात करा. सोपा पेपर आहे, असं नाही की खूप कठीण आहे, बरोबर. पंचवीस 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 पंचवीस, इंग्लिश, मराठी, मॅथ्स आणि सामान्य ज्ञान. जास्तीत जास्त फोकस तुम्ही इंग्लिश, मराठी आणि जी के आपल्याला मॅथ्सला करा. जी केला थोडं कमी फोकस केलं तरी चालेल, कारण की जी के मध्ये तर सगळेच विषय असतील, history, polity, geography, economy, environment, म्हणून जास्त काही त्याच्या मागे लागत बसायचं नाही. जास्तीत जास्त अभ्यास आपण त्या विषयांचा करायचा, इंग्लिश, मराठी आणि जी के. मग मला सांगायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला काही इश्यूज आले, तुमचे काही प्रश्न असतील आणि हे जर आपल्याकडनं सॉर्ट होत नसेल तर तुम्ही हा हेल्पलाईन नंबर आहे, या हेल्पलाईन नंबरला जाऊन तुम्ही कॉल करू शकता. त्याचा फक्त वेळ आहे सोमवार ते शुक्रवार दरम्यान, सोमवार ते शुक्रवार दरम्यान तुम्हाला तिथे फोन करायचा आहे आणि तो फोन कधी आहे, पावणे दहा ते सव्वा सहा या कालावधीमध्ये तुम्ही कधीही फोन करू शकता, जिथे तुमच्या प्रश्नांना काय दिलं जाईल, उत्तर दिलं जाईल. म्हणून एक योग्य संधी आहे विद्यार्थी मित्रांनो, या संधीचा तुम्ही फायदा घ्या आणि जर खरंच तुम्हाला इन्फॉर्मेशन आवडली असेल तर तुमच्या मित्र आणि मैत्रिणींना सुद्धा याची जी लिंक आहे किंवा याला शेअर करायला त्यांना सांगा. सोबतच तुम्हाला वाटलं तर तुम्ही स्टेटस सुद्धा ठेवा आणि व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.